हुडकेश्वर पोलीस ठाण्याच्या पथकाने जबरदस्त कारवाई करत तब्बल 11,50,000 रुपयाचा घरफोडीचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. या कारवाईत 4 आरोपींना अटक करण्यात आली असून एक विधिसंघर्षित बालकालाही ताब्यात घेतले आहे. सोन्याचे, चांदीचे दागिने, रोख रक्कम, मोटरसायकल व मणिपुरम गोल्ड फायनान्स येथील तारण ठेवलेला माल असा एकूण 11,50,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे.
हुडकेश्वर पोलीस ठाण्यातील अपराध क्रमांक 540/2025 अंतर्गत कलम 305, 331(3), 331(4) भादवी अन्वये गुन्हा नोंदविण्यात आला होता. न्यू नरसाडा नागपूर येथे राहणारे फिर्यादी नितीन रवींद्र रामटेके यांचे घरफोडी करून चोरट्यांनी मोठा ऐवज लंपास केला होता. तपासादरम्यान पोलिसांनी गुप्त बातमीदारांच्या माहितीवरून व सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे कसून शोध घेऊन 4 आरोपींचा पर्दाफाश केला आहे. अटक आरोपींमध्ये मोहम्मद अर्शद साजिद शेख, मारुती उर्फ अभिषेक राजकुमार भौतिक, तुषार राजेश राऊत आणि एक विधी संघर्षग्रस्त बालक यांचा समावेश आहे. आरोपींकडनं हस्तगत मुद्देमालात 50 ग्रॅम सोन्याची लगड किंमत 5,35,000, सोन्याचे व चांदीचे दागिने किंमत 2,48,000 रुपये, मणिपुरम गोल्ड फायनान्स येथे तारण ठेवलेले 17 ग्रॅम सोन्याचे मंगळसूत्र किंमत 1,77,000 सह एकूण 11,50,000 रुपयांचा ऐवज हस्तगत करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस उपायुक्त रश्मिता राव, सहाय्यक पोलीस आयुक्त नरेंद्र हिवरे व वरिष्ठ पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर भेदोडकर यांच्या मार्गदर्शनाखाली सह पोलीस निरीक्षक पंकज कुमार चक्रे व त्यांच्या पथकाने केली आहे.
त्या पोलीस ठाणे हुडकेश्वर येथील DB पथकाने मागील 3 दिवसापूर्वी 3 आरोपीला पकडून आमच्या हद्दीतील एकूण 5 घरफोडीचे गुन्हे उघडकीस आणलेले आहेत. त्याच्यामध्ये साधारणतः 11,50,500 रुपयाचा मुद्देमाल आम्ही हस्तगत केलेला आहे. 3 आरोपी जे आहेत, तिन्ही आरोपी हे रेकॉर्डवरील आरोपी आहेत. मोहम्मद अर्शद नावाचा आरोपी, याच्यावर 10 घरफोडी आणि जबरी चोरीचे असे गुन्हे दाखल आहे. हा वाटोडा हद्दीतील राहणार आहे. दुसरा अभिषेक भौतिक म्हणून जो आरोपी आहे त्याच्यावर सुद्धा 6 गुन्हे दाखल आहे, तो सुद्धा वाटोड्याच्या हद्दीतला राहणार आहे. आणि तिसरा जो आरोपी आहे राऊत म्हणून आहे, तुषार राऊत, हा हुगली परिसरातील राहणार, त्याच्यावर सुद्धा 2 घरफोडीचे गुन्हे दाखल आहे. हे साधारणतः हे तीनही आरोपी रेकॉर्डेड आरोपी आहे. आमचे इथे API Pankaj Chakre, Rajesh Mote, Bajrang Satish Manke, Narendra Thul, Manoj Ghode, Rajesh Dhopte आणि गौरव गजबे यांच्या पथकाने ही कामगिरी केलेली आहे. तीनही आरोपी हे जेलपास झालेले आहे आणि अधिक पुढचा तपास आमचे API Chakre हे करत आहे.
हुडकेश्वर पोलिसांच्या या कामगिरीमुळे नागरिकांमध्ये समाधान व्यक्त होत आहे. पोलिसांच्या तातडीच्या कारवाईमुळे लाखोंचा ऐवज परत मिळाल्याने फिर्यादीसह परिसरातील नागरिकांनी पोलिसांचे आभार मानले आहे.